नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत काळ्या वाटणातलं मटार, बटाटा आणि फ्लावर याचं झणझणीत रसाभाजी. आता तुम्हाला इथे बघूनच समजत असेल तर ते किती चविष्ट झालेले आहे. घरामध्ये असं एक जण तरी असतो जे की त्याला फ्लावर आवडत नसतो, पण तुम्ही जर ह्या पद्धतीत फ्लावर गेला तर ते सुद्धा आवडीने मागून मागून आणि बोटं चाटून पुसून खातील ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. घरी जर पाहुणे आलेत आणि तुम्ही ह्या भाजीचा बेत केलात तर ते तर तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणारच नाहीत. चला मग ही नेमकी भाजी कशी केली ते पाहूयात. वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे गॅस चालू करून कढई ठेवले आणि त्याच्यामध्ये एक ग्लासभर इतकं पाणी घातलं, थोडंसं मीठ घालून घेतलं आणि इथं बघा एक वाटीभर इतका फ्लावर मोठा मोठा चिरून घेतलेला आहे आणि या पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. पाण्याला आपल्याला एक उकळी आणून द्यायची आहे. आपण जर फ्लावर अशा प्रकारे केला तर फ्लावरला येणारा एक विशिष्ट प्रकारचा वास तो नाहीसा होतो आणि फ्लावरमध्ये जर किडे बिडे असतील तर ते सुद्धा नष्ट होतात. त्याच्यामुळे फ्लावर असा आपल्या उकळत्या पाण्यामधून आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघू शकता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. झाकण ठेवायचं म्हणजे पाण्याला लगेच उकळी येते. आता गॅस बंद करूया आणि ह्या पाण्यामध्ये असलेला फ्लावर आता आपण काढून घेणार आहोत. जरी तुम्ही पाण्याला उकळी येऊन देऊन पाण्यामध्ये फ्लावर टाकून पाच मिनिटं बाजूला ठेवलात तरी सुद्धा चालेल. आता फ्लावर हा बाजूला ठेवूयात आणि एक मसाला करूयात. त्यासाठी इथं बघा अर्धा चमच जिरे घेतलेले आहेत, दोन चमच इतके धणे, चार मिरी, चार लवंग आणि एक चक्रीफूल इतकाच मसाला घेतलेला आहे. आता आपण हे गरम करून घेऊयात, म्हणजेच की भाजून घेणार आहोत. जेव्हा आपण मिक्सरला छान अशी याची पावडर करू तर छान बारीकसर अशी पावडर ह्याची होते, असं आपण हा मसाला गरम करून घेतल्यामुळे. तर छान बघा खरपूस असे धणे वगैरे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे मिक्सरला बारीक होतात. आता सगळा मसाला भाजलेला आहे, मग खाली आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता त्याच तव्यामध्ये आपल्याला अर्धी पळी इतकं तेल घालायचं आहे. दोन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरलेले आहेत आणि तो कांदा घालून घेतलेला आहे. आता कांदा आपल्याला छान काळा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर काही जण बघा गॅसच्या आचेवरती कांदा काळा करून घेतात. तुम्हाला हवं असेल तर तसं घेऊ करून घेऊ शकता, पण शक्यतो करून तसा कांदा काळा करून घ्यायचा नाही. तो आपल्याला खाण्यासाठी योग्य नसतो, हानिकारक असतो. त्याच्यामुळे तव्यामध्येच थोडंसंच तेल घालायचं आणि कांदा छान काळा करून घ्यायचा. कांदा आपला छान भाजलेला आहे, चांगला काळसर होईपर्यंत आता तो बाजूला केला. आता त्याच्यामध्येच एक वाटीभर इतकं खिसलेलं सुकं खोबरं घालून ते सुद्धा छान काळसर होईपर्यंत परतून घेतलं. खोबरं घातल्यानंतर आपल्याला तेल घालायचं नाही, कारण का खोबऱ्याला स्वतःचं तेल असं असतं. आज आपण काळ्या वाटणातली भाजी करत असल्यामुळे इथं आपल्याला काळं वाटण करायचं आहे. त्याच्यासाठी कांदा खोबरं असं काळसरच भाजून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, एक हिरवी मिरची आणि कोथिंबीर घातलेली आहे. ते सुद्धा आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात, म्हणजे की नाही वाटण छान आपलं चवदार मस्तपैकी असं होतं. आता गॅस बंद केलेला आहे आणि आता आपण केलेलं वाटण ना एका ताटामध्ये काढूयात आणि पसरून बाजूला ठेवूयात, म्हणजेच की ते लवकर थंड होईल. हे थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे बघा, आणि आपण जो अगोदर मसाला भाजून ठेवला होता का नाही तो मिक्सरला वाटून घेणार आहोत. मिक्सरचं भांडं सुकं असावं म्हणजे छान ह्याची पावडर होते. बघा इथे आपला मसाला छानपैकी असा बारीकसर वाटलेला आहे. आता हा आपण केलेला गरम मसाला तुम्ही कुठल्याही भाजीमध्ये वापरू शकता. तुम्हाला वेगळा कुठलाच बाहेरचा विकतचा मसाला आणायची गरज नाही. असा तुम्ही थोडा थोडा ताजा मसाला करून वापरू शकता. भाजी आणि छान चविष्ट अशी होते.
आणि सुगंधसुद्धा खूप छान असा भाजीमध्ये येतो. आता इथं बघा आपण जे सगळे वाटण्यासाठी जिन्नस भाजून ठेवले होते का नाही ते छान असे थंड झालेत. मग मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटलेत. सुरुवातीला आपल्याला सुकंच वाटून घ्यायचं आहे, नंतर थोडंसं पाणी घालून छान बारीकसर असं वाटण करून घेतलेलं आहे. आता चला गॅसकडे वळूया. तर गॅस चालू करून कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन पळी इतकं तेल घातलेलं आहे. आता जो फ्लावर आपण उकळत्या पाण्यामधनं काढला होता का नाही तो फ्लावर आपल्याला तेलामध्ये घालून का नाही छान असा तळून घ्यायचा आहे. असा फ्लावर तळून घेतल्यामुळे तो भाजीत टाकल्यामुळे भाजी आपली छान चविष्ट होते आणि फ्लावरसुद्धा न खाणारे आवडीने खातात. फ्लावरला येणारा वेगळा विशिष्ट वास असा येत नाही, त्यामुळे छान लालसर कलर येऊसपर्यंत आपल्याला फ्लावर भाजायचा आहे. फ्लावर आपला भाजला गेला की मग आपल्याला ह्याच्यामध्ये मटार घालायचा आहे. तर मटार इथं बघा मी एक वाटीभर इतका मटार घातला आहे, त्याच्यातला थोडासाच मटार बाजूला ठेवलेला आहे. आता तो सुद्धा छान ह्याच्यासोबत तळून होईल. दोन्ही जिन्नस आपले छान तळून झाले की आपल्याला तेलाबाहेर तेल निथळून अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. फ्लावर आणि मटार तळून घेत असताना गॅस मात्र मध्यम ठेवायचा आहे आणि छान मध्यम आचेवरती हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. आता आपण तेलाबाहेर काढलेला आहे. आता त्याच तेलामध्ये बघा एक मोठा बटाटा, त्याच्यावरची सालं काढलेली आहेत आणि त्याच्या मोठ्या फोडी केलेल्या आहेत. त्या पाण्यामध्ये ठेवल्या होत्या म्हणजेच की बटाटा आपला काळा होणार नाही. आता तो बटाटासुद्धा आपल्याला ह्या तेलामध्ये घालून ना हलकासा कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. म्हणजे बटाटासुद्धा आपला भाजीमध्ये घातल्यानंतर छान चवीला लागतो. आता बघा बटाट्याला छान हलकासा लालसर कलर आलेला आहे. मग बटाटासुद्धा आपण तेलाबाहेर काढणार आहोत. आता त्याच कढईमध्ये इथे भाजी करत आहे, म्हणजे वेगळी अशी कढई आपल्याला वापरायला लागणार नाही. हवं तर तुम्हाला तेल ह्याचं कमी करू शकता, पण इथं थोडंच तेल असल्यामुळे मी वापरलेलं आहे. आता याच्यामध्ये बघा एक तमालपत्र मोडून घातलं, पाव चमच इतके जिरे घातलेले आहेत. हे छान फुलले की मग आपण जे केलेलं काळं वाटण होतं का नाही ते आपल्याला काळं वाटण घालून घ्यायचं आहे. काही घरामध्ये असे व्यक्ती असतात बघा, त्यांना अधूनमधून ना हॉटेलच्या जेवणाची आठवण येते, पण हॉटेलमध्ये आपण प्रत्येक वेळेस जाऊन जेवू शकत नाही किंवा ते शक्य नसतं किंवा हॉटेलचं जेवण आपल्या आरोग्यासाठी नेहमीच चांगलं नसतं. पण तुम्ही जर आरोग्याचा विचार करून घरच्या घरी जर ही भाजी केलात ना, हॉटेलला जाणं विसराल, एकशे एक टक्का सांगते. पैसे तर वाचतीलच वाचतील आणि चव देखील दुप्पट येईल ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आता इथं मी काय काय घातलं बघा, दोन चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमच कश्मीरी लाल मिरची पावडर, पाव चमच हळद आणि आपण केलेला मसाला तो अर्धाच घालून घेतलेला आहे, साधारण अर्धा चमच इतकाच. आता छान असं आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आपण काळ्या वाटणातलं ही रस्साभाजी करतो का नाही म्हणून इथं मी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे, शक्यतो करून तोच मसाला वापरायचा आहे आपल्याला. आता इथं साधारण पाव ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून, म्हणजे आपला मसाला कुठेही करपला जाणार नाही. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया साधारण एक अर्धा मिनिटासाठी फक्त. अर्धा मिनिटं झालेला आहे, बघू शकता ह्याच्यातलं तेल सेपरेट झालं म्हणजे हा मसाला आपला छान असा शिजलेला आहे.
गॅस हा बारीक ठेवायचा, नाहीतर मसाला आपला करपला जाईल. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे आपण तळून घेतलेला बटाटा. आपण आतापर्यंत मीठ घातलं नव्हतं तर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि पुन्हा आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. आता इथं आपल्याला फ्लावर किंवा मटार आपण तळून घेतलेला होता का नाही तो घालायचा नाही, कारण तो शिजायला वेळ लागत नाही. बटाटा शिजण्यासाठी वेळ लागतो म्हणून अगोदर आपल्याला बटाटा घालायचा आहे. गॅसच्या दुसऱ्या आचेवरती बघा पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यातलं एक ग्लासभर इतकं पाणी घातलेलं आहे. पाणी आपल्याला गरमच घालायचं आहे म्हणजे आपल्याला रस्स्याला छान अशी तरी येते. आणखीन थोडंसं पाणी घातलेलं आहे म्हणजेच की ही रस्सा का नाही भाजी शिजल्यानंतर थोडीशी अठेल म्हणून थोडंसं पाणी वाढवलेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि मंद आचेवरती चांगलं तीन ते चार मिनटं शिजवून घेऊयात. झाकण बघा अर्धवट ठेवायचं आहे, थोडीशी वाफ यातनं बाहेर गेली पाहिजे म्हणजे आपल्या रस्स्याला छान तरी येते. तीन ते चार मिनटं झालीत, झाकण काढलं, बघू शकता रस्स्याला छान तरी आलेली आहे. बटाटा बघितला शिजलाय का तर थोडासा अर्धवट होता. मग आपला मटार आणि फ्लावर जो होता तो ह्याच्यामध्ये घालून छान असं मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला पुन्हा एक दोन ते तीन मिनटं शिजून घ्यायचं आहे, म्हणजेच की आपला मटार आणि फ्लावर शिजेल. ह्याच्यापेक्षा आपल्याला जास्त शिजवायचं नाही, कारण तळून घेतल्यामुळे तो तिथेच आपला शिजलेला आहे. आता झाकण ठेवलं, झाकण अर्धवट ठेवायचं आहे बघा, म्हणजे छान तरी येते. झाकण घालल्यानंतर बघा आपला गरम मसाला जो केलेला होता का नाही तो थोडासा वरून घालून घ्यायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गॅस आता आपल्याला बंद करायचा आहे. बघू शकता इथं काळ्या वाटणातलं झणझणीत बटाट मटार फ्लावर ही आपली रस्साभाजी तयार झाली. त्यातला बटाटा शिजलाय का बघितलं तर बघू शकता छान बटाटा आपला शिजलेला आहे. आपल्या ह्या भाजीला तरी बघितलात का किती छानदार अशी आलेली आहे, रंग सुरेख आलेला आहे आणि मस्त अगदी बघून तोंडाला कोणाच्याही पाणी सुटेल अशी आपली ही चवदार भाजी तयार झालेली आहे. ही भाजी आपल्याला जास्त पातळसर म्हणजे रस्सा करायची नाही, रबरबीत अंगापुरताच रस्सा अशी करायची आहे. म्हणजे अगदी ज्वारीची भाकरी, रोटी, चपाती किंवा जिरा राईस ह्याच्यासोबत खाल्लात ना खूप छान चवदार चव अगदी भन्नाट येते. मग तुम्ही कधी केला नसाल ही मटार फ्लावर बटाटा काळ्या वाटणातलं रस्सा भाजी, नक्की एकदा करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमची भाजी कशी झाली. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.